कुरकुरीत कमी तेलकट रेशनच्या तांदळाचे खिचे पापड. हे पापड सर्वांनाच आवडतात, पण बनवताना अनेक अडचणी येतात. पीठ व्यवस्थित शिजत नाही किंवा पाण्याचा अंदाजच येत नाही. तसेच पापड निम्मे वाळल्यानंतर त्याला चिरा पडतात. अशा एक ना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. आज मी तुम्हाला मोदकाच्या चाळणीमध्ये पीठ वाफवून घेऊन पापड बनवून दाखवणार आहे, ज्याचं पीठ व्यवस्थित शिजलं जातं, तसेच ते वाळल्यानंतर अगदी तिप्पट फुलतात व कमी तेलकट बनतात. बघा हा पापड किती छान दिसत आहे व एकदम खुसखुशीत बनलेला आहे. तसेच ही पापड बनण्याची पद्धत माझ्या ऐंशी वर्षाच्या आजीने अगदी साध्या सोप्या भाषेत सांगितलेली आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक किलो रेशनचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता त्याला मी एका पातेल्यात ओतून त्याच्यावर भरपूर पाणी घालून हाताने चांगला चोळून घेऊन तीन ते चार वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतलेला आहे व तो असा चाळणीमध्ये नितळायला ठेवून दिलेला आहे. तांदळातील सर्व पाणी नितळल्यावर मी तांदूळ घरामध्येच फॅनखाली अशा पद्धतीने पसरून घेऊन वाळायला ठेवून दिलेला आहे. तांदूळ हा फॅनखालीच वाळवायचा, उन्हामध्ये नाही. मी येथे तांदूळ चांगला वाळवून घेतलेला आहे व तांदूळ वाळल्यावर मी तो गिरणीतून बारीक दळून आणलेला आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचे पीठ अशा पद्धतीने मी बारीक दळून आणलेले आहे. हे एक किलोचे पीठ आहे. मी येथे सर्व पीठ वापरणार नाही. मी येथे निम्मे म्हणजेच अर्धा किलोचेच पीठ वापरणार आहे. वाटीमध्ये सांगायचे तर मी अशा पद्धतीने वाटीमध्ये पीठ पळीच्या साहाय्याने दाबून तीन वाट्या पीठ घेतलेले आहे, म्हणजे अर्धा किलो पीठ घेतलेले आहे. आता इथे मी पीठ शिजवण्यासाठी मोठी कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेलेही घेऊ शकता. पीठ शिजवण्यासाठी पाण्याचे प्रमाण योग्य घेणे हे खूप गरजेचे आहे. येथे मी एक वाटी पिठासाठी दोन वाट्या पाणी घेतलेले आहे. तर मी आता ज्या वाटीने पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने येथे सहा वाट्या पाणी घेतलेले आहे. तीन वाटी पिठाला मी येथे दुप्पट म्हणजेच सहा वाटी पाणी बरोबर असे घेतलेले आहे. पाणी थोडे गरम झालेले असताना मी त्यामधून एक वाटी पाणी हे बाहेर काढून घेणार आहे. जर गरज पडेल तर ते मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. आता पाण्याला उकळी येऊ लागलेली आहे. त्याच वेळेस मी ह्यामध्ये दोन चमचा जिरे, दोन चमचा पांढरे तीळ, दीड चमचा पापडखार व चवीपुरते मीठ घालून हे सर्व मी पाण्यामध्ये मिक्स करून घेत आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी सर्व पीठ घालून घेत आहे. पीठ घातल्यानंतर ते न हलवता तसेच झाकून ठेवलेले आहे. पीठ असे झाकून ठेवल्यामुळे उकळलेले पाणी हे पिठाच्या वरती येते व त्यामुळे पिठामध्ये एकही गाठ तयार होत नाही. ह्या वेळेस गॅस हा मोठाच ठेवायचा. मी पीठ असे दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवलेले आहे. तीन मिनिटे झालेले आहे. तुम्ही बघू शकता पिठावर कसे पाणी आलेले आहे.
आता यामध्ये मी दोन चमचे तेल घालत आहे. तेल हे ह्या स्टेजला घालायचे म्हणजे पापडाला चकाकी येते. आता मी हे पीठ लाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे. पीठ हे अशा प्रकारे लाटण्याच्या साहाय्याने एकसारखे दोन ते तीन मिनिटे मिक्स करत राहायचे. हे कंटिन्युअसली मिक्स करत राहिल्यामुळे ह्याच्यामध्ये अजिबात एकही गाठ बनत नाही व पापड लाटताना ती व्यवस्थित दिसते. आता तुम्ही बघू शकता पीठ येथे छान मिक्स करून झालेले आहे. मला हे पीठ घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी मगाशी काढलेले एक वाटी पाणी घालून ते परत मिक्स करून घेत आहे. आता मी ह्या पिठाला असा पाण्याचा हात लावून साधारण चार मिनिटे वाफ देऊन घेत आहे. चार मिनिटे झालेले आहेत. मी येथे झाकण काढून हे पीठ परत व्यवस्थित हलवून घेत आहे. तुम्ही बघू शकता पीठ येथे निम्मे शिजले गेलेले आहे. हे पीठ मी आता एका ताटामध्ये काढून घेऊन पोटॅटो स्मॅशरने अशा प्रकारे एकजीव करून घेत आहे. हे असे स्मॅश करून घेतल्यामुळे पीठ मऊ बनते, तसेच त्याच्यामध्ये एखादी गुठळी असेल तर तीही मोडली जाते. मी येथे सर्व पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहे. आता मी परत हाताने हे पीठ दोन ते तीन मिनिटे मळून घेत आहे. पीठ येथे मळून झालेले आहे. आता मी पाण्याचा हात घेऊन आपण ज्या पद्धतीने वड्या बनवतो त्या पद्धतीने मी येथे ह्या पिठाला आकार देऊन घेत आहे. आता एका चाळणीमध्ये मी हे पिठाचे असे लांब गोळे बनवून त्या चाळणीमध्ये एक एक करून ठेवून देत आहे. इकडे गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेले होते. पाण्याला उकळी फुटायला लागली की मी ही चाळण त्याच्यावर ठेवून झाकण ठेवून मध्यम आचेवर पंधरा मिनिटे ठेवून वाफ देऊन घेत आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. पीठ असे वाफवून घेतल्यामुळे पीठ व्यवस्थित शिजले जाते व त्यामुळे त्या पापडाला चिरा अजिबात पडत नाही. पीठ इथे उकडले गेले आहे की नाही हे पाहूया. त्यासाठी मी एक सुरी ह्यामध्ये टोचवून दाखवत आहे. सुरी एकदम क्लीन निघाली आहे. ह्यावरूनच समजते की पीठ येथे उकडले गेलेले आहे. आता इथून पुढची प्रोसेस माझी आजी तुम्हाला करून दाखवत आहे. पीठ एकजीव करून घेण्यासाठी इथे एक प्लास्टिक पिशवी घेऊन त्यामध्ये उकडलेले सर्व गोळे टाकून ती पिशवी एका ताटामध्ये घेऊन तुम्ही हाताच्या साहाय्याने असे चुरून घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीच्या साहाय्याने किंवा स्मॅशरच्या मदतीनेही पीठ एकजीव करून घेऊ शकता. पण इथे सर्व प्रोसेस पटपट करून घ्यायची आहे. इथे सर्व पीठ एकजीव करून झालेले आहे. आता ते ताटामध्ये काढून त्याला तेलाचा हात लावून दोन मिनिटे व्यवस्थित चुरून घ्यायचे. पीठ येथे छान चुरून झाल्यावर त्याचे आपल्याला जेवढा पापड हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये गोळे बनवून घ्यायचे आहेत. येथे आजीने अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळे बनवून झालेले आहेत. आता त्याचे पापड लाटून घेऊयात. त्यासाठी पोळपाटावर एक असा प्लास्टिकचा कागद घेऊन त्याच्यावर थोडे तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यामुळे पापड अजिबात चिटकत नाही. आता त्या पेपरवर एक गोळा ठेवून त्यावर तेल लावलेला दुसरा कागद ठेवून अशा प्रकारे पापड हलक्या हाताने गोलसर लाटून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता पापड किती छान लाटून तयार झालेला आहे. आता तो एका कागदावर वाळत घालून घेऊया. त्यासाठी पापडावरती असलेला प्लास्टिकचा कागद काढून पापडाची बाजू खाली करून हलकासा हात फिरवून प्लास्टिकचा कागद अलगद काढून घ्यायचा. अशा प्रकारे येथे सर्व पापड लाटून तयार झालेले आहेत. खिचे पापड हे गरम गरम असतानाच लाटायचे म्हणजे व्यवस्थित येतात. तुम्ही बघू शकता इथे पापड किती छान व गोलाकार लाटून झालेले आहेत. तसेच अशा पद्धतीने पीठ शिजवल्यावर ते अजिबात चिरत नाहीत. हे पापड मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेत आहे. तुम्ही बघू शकता हे पापड दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. बघा कलर किती छान आलेला आहे. तसेच येथे सर्व पापड एकसारखे बनलेले आहेत व अजिबात चिरले जात नाहीत. तुम्हाला मी ह्यातील काही पापड तळून दाखवते. येथे तेल चांगले गरम झालेले आहे. तेलामध्ये पापड सोडून तो झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे दाबून तळायचा. असा तळल्यामुळे पापड अजिबात वाकडा तिकडा बनत नाही. तुम्ही बघू शकता इथे पापड केवढा होता व तळल्यावर तो केवढा बनतो आहे. तसेच कलरही किती छान आलेला आहे. तसेच हा पापड खूप खुसखुशीत बनतो व खायलाही खूप टेस्टी लागतो. अशा प्रकारे इथे रेशनच्या तांदळापासून बनवलेले खिचे पापड तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप व सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर तुम्ही पापड बनवले तर तुम्ही पहिल्यांदा जरी हे पापड बनवले तरी ते चुकणार नाही. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा व माझ्या Priyankas Recipe ह्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.